आज आपण इथे ना पाटवडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर पारंपरिक रेसिपी आहे आणि याला आहे ना पाटवडी, थापेवडी किंवा आहे ना पातोडी काहीही म्हणा, चव अप्रतिम लागते. आणि ही पाटवडी बघा छान मऊसूत लवचिक अशी झालेली आहे. तर अचूक प्रमाणासहित आहे ना आपण ही मऊसूत आणि खमंग अशी पाटवडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार, krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मस्त अशी खमंग पाटवडी बनवण्यासाठी आहे ना मी साहित्य काय घेतलेले आहे ते पाहूया. तर इथे साहित्य मध्ये ना मी साधारणतः एक कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर जिरे घेतलेले आहे, मोहरी घेतलेली आहे, ओल्या नारळाचा चव मी इथं वापरलेला आहे. तर तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा खीस वापरू शकता. सोबतच हिंग, हळद, लसूण, थोडीशी इथे कोथिंबीर आणि चार हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तर मी घेतलेल्या ह्या हिरव्या मिरच्या ना थोड्या स्पायसी आहेत म्हणून मी चारच वापरलेल्या आहेत. तुमच्या जर हिरव्या मिरच्या स्पायसी नसेल तुम्ही सात ते आठ हिरव्या मिरच्या वापरा, कारण थोडीशी तिखटसर अशी ही पाटवडी खायला छान लागते. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना ही पाटवडी बनवण्यासाठी आधी आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मी ना इथे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मिक्सर जारमध्ये ॲड केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर इथे मी मिरच्या ॲड करणार आहे. तर मिरच्या अशा आपण तोडून ॲड करणार आहोत, यामुळे काय होतं त्या पटकन बारीक होतात. आणि सोबतच इथं थोडंसं जिरं मी ॲड केलेलं आहे आणि हे मिक्सरला आहे ना आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. तर हे बघ, खूप जास्त बारीक पेस्ट नाही करायची, थोडीशी ओबडधोबडच ठेवायची. जेव्हा दाताखाली लसूण किंवा ही मिरची येते ना चवीला छान लागते. आता आपलं वाटण झालेलं आहे, आपण पाटवडी बनवायला घेऊया. तर त्यासाठी ना इथे मी कढईत तेल ॲड केलेलं आहे, दोन टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे आणि ते चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ना जिरं आणि मोहरी ॲड केलेली आहे आणि जिरं मोहरीला छान तडतडून द्यायचं आहे. फोडणी छान झाली ना की पाटवडी ना छान खमंग बनते. आता आहे ना यात मिरची आणि लसूण जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं ना ते ॲड केलेलं आहे आणि ते ना या तेलामध्ये छान आपण परतून घेणार आहोत. इथे थोडीशी मी ना कोथिंबीर ॲड केलेली आहे. तेलात जेव्हा अशी आपण कोथिंबीर तळून घेतो ना त्यावेळेस ना पाटवडीची चव अप्रतिम लागते. आणि त्यानंतर ना इथे मी थोडासा हिंग ॲड केलेला आहे, सोबतच हळद, आणि छान हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर हे छान परतून घ्यायचं आहे. आता छान परतल्यानंतर ना यातच एक कप मी पाणी ॲड करणार आहे आणि चवीपुरतं मीठ. मीठ मी मगाशी सांगायला विसरले होते. आणि आता हे पाणी ना आपल्याला छान उकळून द्यायचं आहे. तर एक कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे इथं मी एक कपच पाणी वापरणार आहे. आता हे पाणी ना मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी फुटली पाहिजे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हळूहळू त्याला छान उकळी फुटलेली आहे.
आता या स्टेजला आहे ना आपण गॅस अगदी मंद करून घेणार आहोत, म्हणजे ना गॅसची फ्लेम आहे ना अगदी कमी असली पाहिजे. आणि यात ना हे आपल्याला डाळीचं पीठ ॲड करायचं आहे. तर एकदम आपण डाळीचं पीठ यात ॲड करणार नाही. तर मी काय केलेलं आहे, इथे ही अशी चाळण घेतलेली आहे आणि ह्या चाळणीच्या साह्याने ना हे पीठ आपल्याला आहे ना चाळून घ्यायचं आहे. आणि जसं जसं पीठ आपण इथे चाळून घेऊ ना तसं तसं ते एका ह्याने स्ट्रेनरने छान हलवून घ्यायचं आहे. आणि हे बघा पीठ सगळं चाळून झालेलं आहे. आता हे पीठ आहे ना आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर या स्टेजला आहे ना गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे आणि मंद गॅसवरती ना हे पीठ आपल्याला सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे, कुठेही गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. आणि ही ह्या पद्धतीने केलं ना तर अजिबात कुठे गाठी राहत नाही, पीठ छान मिक्स होतं आणि मस्त अशी लवचिक मऊसूत अशी ही पाटवडी बनते. तर हे बघा तुम्ही बघू शकता पीठ छान मिक्स झालेलं आहे. आणि आता आहे ना अगदी मंद गॅसवरतीच ना आपल्याला याला एक दणदणीत वाफ आणून द्यायची आहे. तर त्याआधी ना हे पीठ एकसारखं सगळं छान मिक्स करून एखाद मिनिटभर ना आपण छान असं हलवून घेणार आहोत. आणि हे बघा आता छान मिक्स झालेलं आहे. तर दहा मिनिटं ना आपण याला एक वाफ येऊन देणार आहोत. दहा मिनिटांनंतर आपण चेक करूया. दहा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त दणदणीत अशी वाफ आलेली आहे. आणि पीठही तुम्ही बघू शकता या पिठाला ना एक छान ग्लेज येतो. आणि हे बघा इथे कढईला ना हलकंसं हे पीठ लागलेलं आहे आणि छान असं एक त्याचा चिकट त्याला थोडंसं बाइंडिंग येतं आणि मस्त असं वाफ आलं ना की ही पाटवडी छान बनते. तर हे बघा परफेक्ट असं हे पीठ झालेलं आहे. आता या स्टेजला ना गॅस ऑफ केलेला आहे आणि ताबडतोब आहे ना आपल्याला हे पीठ आहे ना ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तर इथं मी एक प्लेट घेतलेली आहे, याला ना मी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हे पीठ आहे ना आपल्याला यात ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने ना सुरुवातीला असं आपण छान स्प्रेड करून घेणार आहे. तुम्ही वाटीच्या साहाय्यानेही स्प्रेड करू शकता. तर ना एकसारखं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे, कुठेही कमी जास्त लेअर नाही आलं पाहिजे. एकसारख्या साईजच्या आपल्याला वड्या बनवायच्या आहेत, त्याच्यामुळे सगळीकडे छान असं वाटीने आपण हे पसरून घेणार आहोत. आणि हे बघा इथं छान असं पसरून घेतलेलं आहे मी. आणि आता यात ना थोडीशी मी कोथिंबीर ॲड करणार आहे. तर तुम्ही पीठ शिजवताना जरी कोथिंबीर ॲड केली तरी काही हरकत नाही, पण वरून आहे ना कोथिंबीर छान दिसते, त्यामुळे इथे मी ही वरून कोथिंबीर पसरून घेतलेली आहे. त्याचबरोबर आहे ना इथे मी ओल्या नारळाचा चव जो आहे ना तोही वरती पसरून घेणार आहे. जसं मी मगाशी म्हटलं की तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा खिसही यावर पसरू शकता. पण जनरली जेव्हा आमच्याकडे पाटवड्या बनवल्या जातात ना तेव्हा माझी आई नेहमी ओल्या नारळाचा चवच पसरून घेते. सो त्यामुळे मलाही तीच सवय लागलेली आहे. आणि ह्या ओल्या नारळाच्या चवामुळे ना पाटवडी मस्त खमंग लागते. आता आहे ना हा ओल्या नारळाचा चव आणि कोथिंबीर ना असं निघू नये म्हणून मी ना वाटीच्या साहाय्याने पुन्हा थोडंसं इथे प्रेस करून घेणार आहे की ज्याच्यामुळे ना ते वडीला छान चिकटून राहिलं पाहिजे एकसारखं. आणि आता आहे ना ही वडी आपल्याला सेट करायला ठेवून द्यायची. तरी पाच एक मिनिट आपण ठेवून दिलेलं आहे. आणि हे बघा आता वडी आपण कट करून घेणार आहोत. तर इथे ना मी या चाकूला तेल लावून घेतलेलं आहे आणि या वड्या ना आता आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर साधारणतः तुम्हाला कोणत्या साईजच्या वड्या हव्या आहेत, लहान मोठ्या, तुम्ही त्या हिशोबाने वड्या कट करून घ्या. आणि ह्या वड्या आहेत ना जनरली ज्या आपण कापण्या बनवतो ना, येस, त्या कापण्यांच्या आकाराच्या असतात. सो आपण त्याच आकाराच्या ह्या पाटवड्या कट करून घेणार आहोत. मला असं वाटतं की ह्या पाटवड्या ना पूर्वीच्या काळी ना पाट्यावरती अशा थापून बनवलेल्या जायच्या, म्हणून याला पाटवड्या किंवा आहे ना थापेवडी असं म्हटलं जातं. आता आहे ना ह्या पाटवड्या बघा कट झालेल्या आहेत दोन्ही आणि मी ना हे साईडचं जे एक्स्ट्राचं जे आहे ना ते काढून घेणार आहे आणि तुम्हाला ही पाटवडी मी दाखवते. अगदी इझिली रिमूव्ह होते आणि छान मस्त मऊसूत खमंग अशी ही पाटवडी रेडी होते. तर हे पहा, तुम्ही बघू शकता मस्त अशी ही पाटवडी रेडी झालेली आहे. आता ती मी प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. येस, तर हे बघा पाटवडी खाण्यासाठी रेडी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता छान मऊसूत लवचिक आणि परफेक्ट प्रमाणासहित जर पाटवडी बनवली ना तर ती अप्रतिम बनते. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.